नमस्कार मैत्रिणींनो, आज दुपारच्या जेवणामध्ये मी बनवते वरणातली फळं. आता मी डाळ शिजवून घेतलेली आहे, वरणाला फोडणी देते. या ठिकाणी तेल गरम झालं का जिरी मोहरीची फो फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये आपण लसूण सोललेला घ्यायचा. तर आवडीप्रमाणे थोडंसं जिरे इकडे तिकडे कमी जास्त झाले तरी चालतात. मी अर्धा अर्धा चमचे घेतलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा लसूणसुद्धा मी वाटून घेतला आहे. जिरे मोहरी चांगले परतल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची घ्याय घालायची. कढीपत्ता ताजा असेल तर खूप छान चव लागते व आपली वरणातली फळं. आता हे सोललेला लसूण थोडासा जाड जाडसरच मी सोललेला आहे. आणि मग हळद आपल्याला घ्यायची, मीठ मीठ चवीप्रमाणे घ्यायचं, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. आणि ही मी डाळ शिजवलेली, तर ही चांगली मी शिजवून घेतली तीन चार शिट्ट्या करून. तर चांगलं ढवळून घ्यायचं. त्यानंतर आपली ही कापलेली कोथिंबीर. आता आपल्याला या ठिकाणी वाफ उकळी येईपर्यंत, उकळी यायच्या आधी याच्यामध्ये मी आत्ता हिंग घालून घेतला. तर तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे कमी जास्त हिंग झाला तरी चालतो. मी या ठिकाणी दोन चिमटच्या हिशोबाने मी हिंग घातलेला आहे. या ठिकाणी तीन ते चार चपातीसाठी आपल्याला एवढं वरण गरजेचं आहे. तर ह्या चपात्या आपण डायरेक्ट गोल लाटून घ्यायच्या, याच्यामध्ये दुमडची नाही आहे. जसं आपण चपात्या बनवताना दुमडतो तसं न दुमडता फक्त लाटून घ्यायच्या. मग साईज तुम्ही लहान मोठी करू शकतात, पातळ करू शकता, जाड ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अशी चपाती लाटल्यावर लाटून घ्यायची. आता ह्या चाकूच्या साहाय्याने मी या ठिकाणी काप करून घेते. तर या ठिकाणी आपला करंजीचा चमचा असतो त्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या ठिकाणी शंकरपाळीसारखे काप करून घ्यायचे, थोडे मोठ्या साईजचे. तर या ठिकाणी तुम्हाला मी छोटे छोटे काप केलेले आहेत, तर तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे करून त्याच्यामध्ये वरणामध्ये आपण सोडू शकतो. गोलाकार, चौकोनी, मोठी साईज तुम्हाला जे हाताने हाताने सुद्धा तोडून टाकतात कोण कोण, तर आवडीप्रमाणे. तर या पद्धतीने मी पूर्ण जे आपल्या तीन चार चपात्याचं पीठ आहे त्याचं मी करून घेतल्या.
आता या ठिकाणी बघा पूर्ण आपले झालेले आहेत. गॅस मोठा करायचा, थोडं पाच मिनटं असं ढवळून घ्यायचं. म्हणजे मध्ये मध्ये आपल्याला ढवळायचं आहे, नाही तर वरण खालच्या साईडला चिकटलं जातं. बारीक गॅस करायचा आणि पाच ते पाच ते दहा मिनिट झाकून ठेवायचं. आपले पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. परत एकदा फिरवून बघायचं. त्याचबरोबर मी या ठिकाणी लसणाची चटणी करते. लसणाची चटणी याच्याबरोबर खूप छान लागते वरणातल्या फळांना. तेल गरम झाल्यानंतर मी या ठिकाणी अख्खा एक गड्डा, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त लसणाच्या पाकळ्या घेऊ शकतात, बारीक चिरून घेतल्या. ह्या चांगलं लालसर ब्राऊन कलर येऊ द्यायचा, म्हणजे खुसखुशीत झाला पाहिजे आपला लसूण. त्याच्यात मी कढीपत्ता टाकला थोडासा चवीला. आणि लसूण परततानाच आपल्याला लगेच मीठ टाकायचं आहे की ज्या लसणामध्ये मीठ मिठाची चव येते. आणि पूर्ण आपल्याला असं चांगलं खुसखुशीत आपलं लसूण झालं आहे असं जाणवलं, दिसतंच म्हणा, मग गॅस बारीक करा, नाही तर खूपच तापलेला असेल तर पूर्ण गॅस बंद करून टाका. गॅस बंद करूनच आपल्याला चटणी टाकायची आहे. आणि जास्तच तापल्याने तुम्हाला कढई वाटत असेल किंवा जे काही तुम्ही कशामध्ये चटणी कराल तर ती सरळ गॅसच्या साईडला घ्यायची आणि चटणी टाकून फिरवून घ्यायचं, कारण आपल्या गॅसचं बर्नल गरम झालेलं असतं आणि परत चटणी करपण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झाली आणि वरणातली फळंसुद्धा. तर तुम्हाला आजची वरणातली फळं कशी वाटली?